श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. देवाने आज खूप छान टोमणा मारला. देवाने आज खूप छान टोमणा मारला. नेहमीच मागायला येतोस, कधीतरी भेटायला येत जा, बरोबर का नाही? आपण नेहमीच देवाकडे मागायला जातो, कधीच भेटायला जात नाही. देवासाठी कधीच आपण जात नाही. आपल्याला जेव्हा गरज पडते तेव्हा मंदिरात जातो, प्रदक्षिणा घालतो, वेगवेगळे नवस करतो, वेगवेगळ्या पूजा करतो, आराधना करतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळं कधीतरी आपण आपल्या मनाने देवाला भेटायला जायचं. कधी मागायला तर जायलाच पाहिजे आणि जातोच आपण. सगळ्यांना कशी हावच असते मागण्याची की हे द्या ते द्या, देवाकडे मागणी करतोच. पण कधीतरी देवाला भेटायला सुद्धा जायला पाहिजे. आपण देवाला सुद्धा विचारलं पाहिजे की तुम्ही कसे आहात. ते तर ब्रह्मांड एवढं जग चालवणारे आहेत, ते तर चांगलेच असतात, पण त्यांना सुद्धा आपल्याकडून अपेक्षा असते की आपण त्यांना सुद्धा विचारावं. ते आपली काळजी करतात, मग आपण देवाची काळजी करायला नको का? बरोबर का नाही? चुकत असेल तर सांगा. चला, लाईट गेलेली आहे म्हणलं अगोदर अध्याय वाचून घेऊया. आणि आज मला ना बेलच भेटला नाही, आमच्या इथं पण आला नाही, बहुतेक आला असेल सकाळी सकाळी, मी इकडं कामात असेल. आज बेल भेटला नाही महादेवाला वाहायला, आणि लांब जायला घरी कोणी नाही आहे, खूप लांब भेटते, मग तिकडं जावं लागतं, खूप मेन रोडला जावं लागतं. म्हणलं जाऊ द्या, 4 वाजता करूया, भेटला एखादा तर आला तर. चला अध्यायाला सुरुवात करते. अध्याय आहे 14वा अध्याय आणि आमची लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार पडलाय. असो चला सुरुवात करूया. खूप खास आहे, पूर्ण ऐका, ग्रहण करा. चला सुरुवात करते अगोदर. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. सायंदेव हे सदाचार संपन्न ब्राह्मण अधिकारी गृहस्थ आपला प्रपंच सुखाने करत होते, परंतु मुस्लिम राजाच्या हाताखाली नोकरी करावी लागत असल्याने ते दुःखी होते. त्यांना राजाची भीती वाटत होती. एके दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी घरी येणार असल्याने ते कामावर गेले नाही. त्याचे दुःख जाणून स्वामींनी सायंदेवास तू कामावर जा, काही होणार नाही असे सांगितले. सायंदेव कामावर गेले. 2 दिवस रजेवर राहिल्यामुळे अधिकारी त्यांच्यावर रागावले व राजाची भेट घेण्यास सांगितले. सायंदेवाला पाहताच राजाचा क्रोध अनावर झाला. त्याला मारण्यासाठी शस्त्र उगारले. राजाचा रुद्रावतार पाहून सायंदेवाने स्वामीचे चिंतन केले. राजा सायंदेवाला मारण्यासाठी पुढे सरसावताच राजाच्या छातीत वेदना होऊन तो खाली कोसळला. आपल्यावर कोणीतरी प्रहार करतोय असा राजास भास झाला. थोड्या थोड्या वेळाने वेदना शमल्यावर निरापराध सायंदेवास आपण त्रास देत असल्याचे त्याला कळून चुकले. राजाने सायंदेवाची माफी मागून त्याचा यथोचित सन्मान केला. सायंदेव तेथून निघून श्री स्वामीचे पाय धरण्यासाठी नदीवर गेला. त्याने राजाकडे झालेला सारा वृत्तांत वर्णन केला. स्वामी तीर्थाटनास निघते वेळी बरोबर येण्याची विनंती करू लागला. तेव्हा आणखी 15 वर्षांनी आम्ही तुला भेटू, तोपर्यंत थांब असे सांगून स्वामी वैद्यनाथ क्षेत्री गेले. गुरुच्या कृपेमुळे भक्ताच्या मनातील मृत्यूचे भयही नाहीसे होते. अशी गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ज्यांनी स्वामी महाराजांचा हात धरला, ज्यांनी स्वामी महाराजांचे पाय धरले, त्यांच्या मनात मरणाची सुद्धा भीती वाटत नाही. त्या माणसाला, त्या व्यक्तीला मरणाची सुद्धा भीती वाटत नाही. इतका म्हणजे हे शक्तिशाली अध्याय आहे. आणि हे अध्याय तुम्हाला मी नेहमी सांगते की 14वा अध्याय नेहमी रोज वाचनात ठेवायचा. कोणतंही संकट येत नाही, कोणतंही. आणि जर संकट आलं तरीही तुमच्या दरवाजाच्या बाहेरूनच जाणार, तुमच्या घरात येणार नाही. एवढं 100% गॅरंटी आहे तुम्ही 14वा अध्याय जर रोज वाचन केला तर. आणि समोरून तुमच्या जर दुश्मन जरी आला, तुम्ही आणि स्वामीचं नाव घेतलं आणि रोज हे 14वा अध्याय रोज वाचनात ठेवला तर ते समोरचा व्यक्ती तुम्हाला काही सुद्धा करणार नाही, शांत राहणार. इतकी ताकद आहे या अध्यायामध्ये. तुम्ही वाचून बघा आणि रोज पठण करा, याचा तुम्हाला काय फायदा होतो सांगा. नेहमीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते, 14वा अध्याय, 9वा अध्याय, 18वा अध्याय, असे काही काही अध्याय जे आहेत ना याच्यामधले खूप खास आहेत. तसे तर सगळे अध्यायाचे वेगवेगळे फळ आहे. तुम्हाला प्रत्येक अध्यायामध्ये तुम्ही ऐकतातच की वेगवेगळ्या महिमा आहे, वेगवेगळे फळ पण आहेत त्याचे. तर हे जे खास अध्याय आहे, तर अशा जीवनामध्ये बऱ्याच लोकांना बऱ्याच अडचणी येतात आणि खूप घाबरतात लोक, भीतात, समोरच्याला कसं उत्तर द्यावं काय नाही, याच्यासाठी भीती सगळ्यांनाच वाटते. त्यामुळे हा अध्याय तुम्ही नेहमी वाचनात ठेवा. 14वा अध्याय, 9वा अध्याय, 18वा अध्याय, हे 3 अध्याय तर रोजच्या वाचनामध्ये ठेवलेच पाहिजे. तुम्हाला दाखवते, एकच पानाचा अध्याय आहे हा, हे बघू शकता, एकच पानाचा अध्याय आहे. आणि हा अध्याय तुम्ही इझिली 5च मिनिटात वाचू शकतात, खूप काही वेळ लागत नाही, काही नाही, 5च मिनिटं. आणि ही अध्याय असं नाही की तुम्ही पूजा मांडूनच वाचायची, कुठेही बसा, तुम्ही कुठेही बसा, फक्त स्वामी महाराजांचं चिंतन करा आणि स्वच्छ ठिकाणी बसा. अगदी तुम्ही झाडाखाली सुद्धा बसा तरी पण वाचू शकता तुम्ही. तसं काही नियम नाहीत की कुठेही बसायचं, देवापुढेच बसायचं, पूजाच मांडून वाचायची, असं काहीच नाही. तुम्हाला जर वेळ नसेल, तुम्ही बाहेर गेलात कुठं, झाडाखाली बसा, मस्त आपला रुमाल टाका खाली, झाडाखाली बसा आणि वाचन करा. आणि ही जी पोथी असते, छोटा अध्याय भेटतोय, हे वाचून घ्यायचं, नाहीतर एखादं पोस्टर आपण ते काय म्हणतात झेरॉक्स काढून घ्यायचं, सोबत राहू द्यायचं. अध्याय मी वाचते नेहमी, त्याच्यामुळं मी तुम्हाला अनुभव सांगते, कारण मला अनुभव आलेला आहे. मी पण खूप भीत होते, मला पण भीती वाटायची, पण मला आता अजिबात मरणाची सुद्धा भीती वाटत नाही. इतकं हे असते, इतकी ताकद आहे या अध्यायामध्ये. जर समजा या अध्यायामध्ये इतकी ताकद आहे. आणि कसं आहे, झोपीमध्ये वाईट वाईट स्वप्न पडतात, मग दचकून उठतं माणूस, ते पण होत नाही यांनी. मला होत होतं तसं, वाईट स्वप्न पडायचे, कधी कधी घाबरून उठायचे, कधी कधी तर मी रडतच उठत होते, असं होत होतं.
पण मी जेव्हापासून स्वामी महाराजांच्या सेवेत गेले, स्वामी महाराजांच्या चरणाशी गेले, तेव्हापासून मला असं काही होत नाही आणि मी अजिबात घाबरत नाही. कोणी जर मला म्हणलं की असं असं झालंय तर मी एकच एकच उत्तर देत असते, काही होत नाही, स्वामी महाराज आहेत आपल्या मागे, असंच म्हणत असते बस. आणि मला कसलीच भीती वाटत नाही, कसलं टेन्शन येत नाही, भीती वाटत नाही, काहीच नाही. आणि ते सगळं सगळं म्हणजे स्वामी महाराजांमुळं, दुसरं काही नाही. मी स्वामी महाराजांची खूप अशी सेवा करीत नाही. तुम्हाला वाटत असेल की खूप अशी सेवा करते दिवस रात्र, तसं काहीच नाही. फक्त माझा 100% विश्वास स्वामी महाराजावर आहे. सुख आलं तर मी इथे येऊन बसते, स्वामी महाराजांना सांगते. सुख दुःख आलं तर इथे येऊन बसते, स्वामी महाराजांना सांगते, त्यांच्याजवळच रडते, बस एवढंच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर subscribe, like, share. Bye bye. Shri Swami Samarth.